महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी म्हणायचं का आपण असं की महाविकास आघाडी सत्तेत आल्यापासून त्याची बिघाडी म्हटल्याप्रमाणे केवळ सत्ता मिळवण्याचा एकमेव होतो होता कुठल्या राज्याच्या कल्याणाचा राज्याच्या विकासाचा समाज हिताचा साठी ते एकत्र आले नव्हते आणि अडीच वर्ष सत्तेत राहिले एकत्र जेवलेत त्यामुळे त्याच्यात शरद पवारांच्या बद्दल त्यांना का राग आहे पवारांना त्यांच्याबद्दल का फारकत घ्यायची आहे ते दोघांनाच माहिती येते काय कारण असलं पाहिजे काल सर्वोच्च न्यायालयानं ज्या लाडकी सारख्या योजना असेल त्याच्यावर ज्या आहेत ते नाराजी व्यक्त केलेली आहे एक परिजीवींचा गट निवडणुकींच्या आश्वासनाच्या निमित्तानं तयार करता का अशी खंत व्यक्त केली आहे आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे काही मत प्रदर्शित आहे त्याला वेगवेगळे कनोरे आहेत पण त्याच्यावर मी भाष्य करणं उचित नाही मला वाटतं जे काही राज्य सरकारच्या कल्याणकारी योजना जे सुरू आहेत देशामध्ये सुरू आहेत शेवटी त्यात आपल्याला लोकांच्या हितासाठी त्यांच्या कल्याणाकरताच आपण सुरू केलेल्या आहेत मला वाटतं सर्वोच्च मान्य सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या संदर्भात जे निष्कर्ष नोंदवलेले आहेत त्याचा कॉन्टॅक्ट काय मला कल्पना नाही त्याची ते असं म्हणाले की या योजनांमुळे ग्रामीण भागात शेतीसाठी काम करायला ऑब्झर्वेशन नाही वस्तुस्थिती मान्य सर्वोच्च जे निष्कर्ष नोंदवले ते बरोबर आहेत त्या सगळ्या फ्री बीजमध्ये अनेक प्रश्न आहेत शेतीमध्ये मजूर मिळत नाही किंवा अडचणी आहेत पण मुद्दा असा आहे की शेवटी त्यासाठी योजना बंद करता येत नाही त्याला काही वेगळे पर्याय असू शकतात का की काही त्याला ह्या सगळ्या योजनेतून काय अकाउंटेबिलिटी आणता येईल का जाओ शक्ता। है। एक वेगळा पर्याय असू शकतो पण मला वाटतं तर एक वायडर डिबेट होण्याची आवश्यकता कार्यक्रमाला विरोध होतो त्याच कार्यक्रमाला संजय दिना पाटील जात आहे कशा पद्धतीने खासदार एकूणच खासदार शिंदे गटाच्या संपर्कात आहे असं दिसतंय खरं मला मला तर का माहीत कोण कोणा संपर्कात आहे एवढंच आहे महत्त्वाचं की हे सगळे मला वाटतं ठाकरे गटांचे लोकं जे आहेत त्यांना आता संन्यास घेण्यापैकी मार्ग उरला नाही आहे त्याम ना त्यामुळे आता त्यांना परत पर्याय शोधताहेत त्यामुळे आता हे रोज आपल्याला पाहायला मिळणार आहे कोण अडचणीत आहे कोण कोणा संपर्कात आहे मला वाटतं आपण एक मात्र एवढंच आहे की आप शेवटी राजकीय स्थित्यंतरामध्ये लोकांना शेवटी स्थैर्य पाहिजे असतं त्याचा तो परिणाम आहे काल